ठाणे महानगर अंतर्गत या ठिकाणी लुंबिनी बुद्ध विहार या ठिकाणी लोकमान्य नगर शाखा आणि पर्यावरण शाखा या दोन शाखेचं या ठिकाणी कार्यकर्ता शिबिराचं आयोजन केलेले आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले ठाणे महानगर जिल्ह्याचे अध्यक्ष विमलानंद कांबळे, त्याचबरोबर त्यांची सरचिटणीस जिओ असिस्टंट GOC जे.के. जाधवजी, त्याचबरोबर त्यांच्या अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी कार्यक्रम होत आहे बबनजी जोंधळे, त्याचबरोबर सर्व ठाणे महानगर जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर लोकमान्य शाखा पाडा नंबर 4 या शाखेचे अध्यक्ष राघवलेजी रमानंद राघवजी त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, त्याचबरोबर या ठिकाणी महिला विभागाचे अध्यक्ष संघमित्र आचार्य त्यांची सर्व कार्यकारिणी, त्याचबरोबर पर्यावरण शाखेचे अध्यक्ष गोदामजी आणि त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, या सर्वांना माझा सविनय jaybhim. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले बौद्ध उपासक उपासिका, सैनिक, केंद्रीय शिक्षक आणि बालमित्रांनो, सर्वांना माझा सविनय jaybhim. आपल्या कार्यकर्त्या शिबिराचं या ठिकाणी उद्घाटन झालं असे मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि त्याचबरोबर कार्यकारिणी जी आहे, लोकमान्य नगर शाखा असेल, पर्यावरण शाखा असेल, महिला कार्यकारिणी आहे, त्यांनी आपला स्वतःचा या ठिकाणी परिचय करून द्यायचा आहे. jaybhim.
अध्यक्ष विमलानंद कांबळे गुरुजी आले की
विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या आदर्श आध्यात्मिक विचारास त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक प्रमुख आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या पवित्र धम्मकार्यास पंचांग प्रणाम. माझं नाव विमलानंद आकाराम कांबळे, ठाणे महानगर अध्यक्ष या पदावर मी सध्या काम करत आहे. भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचा सामनेर बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक असे पद घेतलेले आहेत. त्यात माझे तालुका अध्यक्ष होतो. त्याचबरोबर माझं शिक्षण आहे MA Pali झालेलं आहे आणि मी धम्माचा अभ्यास करतो. धम्माचं सगळं माझं चालू असतं. सध्या मी कार्यरत या अध्यक्षपदाचं कार्यरत या पदावर काम करत आहे.
सरचिटणीस होतो, उपाध्यक्ष होतो आणि जवळजवळ 25 वर्ष या शाखेचा कार्यकर्ता देखील आहे आणि माझं शिक्षण 10वी आहे. असं.
jaybhim. सर्वांना सस्नेह jaybhim. माझं नाव प्रसेनजित भगवान पवार आहे. माझं शिक्षण मास्टर ऑफ सायन्स फिजिकल केमिस्ट्रीमधनं झालेलं आहे. मी लोकयोगी बुद्ध शाक्य विहाराचा सरचिटणीस आहे.
सर्वांना jaybhim. माझे नाव आहे समाधान गायकवाड. मी 12वी पास आहे आणि पर्यानगर शाखाचे अध्यक्ष आहे, शहर अध्यक्ष.
jaybhim. मी गौतम शंकर कसबे, पर्यानगर शाखेचा सरचिटणीस शाखा पदावर कार्यरत आहे. समता सैनिक दलाचा सैनिक आहे आणि आता सध्या कार्यकर्ता शिबिराला उपस्थित आहे.
सर्वांना jaybhim. माझं नाव राजू रायबोले आहे. पर्यनगर शाखेमध्ये संघटक म्हणून काम करतो.
मी या शाखेचा संरक्षण सचिव आहे. माझं शिक्षण 12वी झालं. jaybhim.
jaybhim. माझं नाव गौतम गायकवाड, मी संस्था सचिव आहे.
हॅलो, वत्सलाबाई विश्राम रायबोले. jaybhim. सर्वांना सहस्ने jaybhim. सर्वांना सहस्ने jaybhim. माझे नाव संघमित्रा ज्ञानोबा आचार्य. मी केंद्रीय शिक्षिका आहे. मी समता सैनिक दलामध्ये सैनिक आहे. मी वाड शाखेमध्ये अध्यक्ष आहे. jaybhim.
हॅलो, jaybhim. माझं नाव आशा बाळासाहेब आचार्य, संघटक.
आदर्शांना वंदन. उपासिका व उपासिका यांना माझा सभेने jaybhim. माझे नाव शुभांगी सुनील रायबोले आहे. माझं शिक्षण 12वी झालेलं आहे. लुंबिनी बुद्धविहारामध्ये मी उपासिका म्हणून कार्यरत आहे.
सर्वांना jaybhim. माझे नाव रुपावती आनंद कांबळे आहे. माझे शिक्षण B.Ed चालू आहे आणि मी आपल्या शाखेमध्ये महिला उपाध्यक्ष म्हणून काम करते. jaybhim.
मी वंदना शिरमोरे. सर्वांना jaybhim.
माझं नाव आम्रपाली धम्मानंद रायबोले. माझं शिक्षण 12वी. मी या विहारामध्ये उपासिका म्हणून आहे.
माझं नाव कविता तुकाराम गायकवाड. सर्वांना jaybhim. आणि मी उपासिका आहे या विहारात.
जय भीम सर्वांना. जय भीम.
jaybhim. मी अस्मिता विजयानंद रायबोले, शिक्षण 10वी. मी सरचिटणीस या कार्यरत आहे.
नाव राणी अमित तरकसे आहे. मी एक उपासिका आहे. जय भीम.
jaybhim करून आपण आता आपला विषय आहे, विषय लिहून घ्या पाहिजे तर. आताचा विषय आहे आपला, काही कोणाचे नाव राहिले असेल तर क्षमा करा, कारण आमच्या रायबोले ताई आहेत आणि बऱ्याच आमच्या आचार्य ताई यांना सुद्धा. आपला विषय आहे आपला दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे कार्य आणि उद्दिष्ट. आपली जी धम्मसंस्था आहे, महिला कार्यकारिणी, पुरुष कार्यकारिणी, परेरा नगर पुरुष कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांना धन्यवाद देते, jaybhim करते आणि विषयाला सुरुवात करते. आता आपल्या धम्मसंस्थेचं उद्दिष्ट काय आहे, आपली धम्मसंस्था काय कार्य करते? भारतीय बौद्ध महासभा, आपण एवढं वर्ष या संस्थेमध्ये काम करतो, तर आपण कशा पद्धतीने आपला बेस काय आहे आणि आपण कार्य करतो म्हणजे नेमकं काय? तर या उद्दिष्टामध्ये भारतीय बौद्ध महासभेचं उद्दिष्ट आहे पहिलं, भारत देशामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करणे. पहिलं आहे उद्दिष्ट. संस्थेचं काय उद्दिष्ट आहे? बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करणे. जे आपण करतो, आपण सर्व कोण आहोत? आपण धम्माचे संदेशवाहक आहोत. कोण आहोत? धम्माचा जो संदेश आहे तो आपण गावोगावी, खेडोपाडी, उपासकापर्यंत तो धम्म आपण प्रवचनाच्या माध्यमातून म्हणा, प्रबोधनाच्या माध्यमातून म्हणा, आपण हा संदेश पोहोचवतो. म्हणून आपल्या संस्थेचं ध्येय उद्दिष्ट काय आहे? धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे. कारण ती काळाची गरज आहे. आज आपल्याला माहिती आहे, अनेक अनेक प्रकारचे षडयंत्र आपल्या या धम्मावर खऱ्या अर्थाने नेस्तनाबूत करण्याचं काम कशा प्रकारे करत आहेत. आपल्या धम्म बांधवांना काही ह्याच्यामध्ये धार्मिक कार्यामध्ये ओढून घेण्याचं काम चाललेलं आहे की आमचे धम्म बांधव विहाराकडे न येता ते जे हे कर्मकांड आहे, जे हे आताची जे चालू परिस्थिती आहे तिकडे जास्त लक्ष देतात, त्यांचे मुलं सुद्धा तिकडे जास्त लक्ष देतात. पण खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणूस म्हणून जीवन जगण्याचा अधिकार दिला संस्थेच्या माध्यमातून. आज आपण आपली उन्नती, विकास, प्रगती कशामुळे झाली? बौद्ध धर्म स्वीकारल्यामुळे झाली. आणि बौद्ध धर्म हा नीतीवर आधारलेला आहे. आणि म्हणून आपल्याला सर्व लोकांना या आपल्या धर्मसंस्थेमध्ये सामावून घ्यायचं आहे आणि सामावून घेण्यासाठी आपल्याला त्यांच्यापर्यंत धम्माचा प्रचार आणि प्रसार करणं महत्त्वाचं आहे.
आणि त्यानंतर बुद्धवंदनेसाठी बुद्ध विहारांचे निर्माण करणे. आता आपल्याला जर प्रचार प्रसार करायचा आहे, आपल्याला जर आपली संस्कृती पूर्ण सुत्तपठण पाठ करायचं असेल तर आपण घरात करू नाही शकत. करतो का? घरात होते का करणं? नाही. म्हणून आपल्याला सांगितलेलं आहे ठिकठिकाणी विहार असली पाहिजे. पण आपले विहार आहेत, ठिकठिकाणी विहार आहेत आपले. आता असं एकही जिल्हा पातळी घ्या, तालुका, ग्रामीण भाग, वार्ड, असं कुठेही नाही की तिथे विहार नाही. विहार सगळीकडे आहेत, पण काही काही ठिकाणी विहारांना टाळा मारलेला आहे. स्वतःची प्रॉपर्टी ही होऊ शकत नाही, परंतु काही लोक मी बांधलं, मी केलं, माझं योगदान आहे म्हणून ते लोक काय करतात, काही ठिकाणी विहाराला सदैव टाळा मारून ठेवतात. तर हे जे सूत्रपठण आहे, ज्याला सुत्तपठण आपण म्हणतो, तर हे मुलांना आलं पाहिजे, माणसांना आलं पाहिजे, स्त्रियांना पूर्ण पाठ झालं पाहिजे. आज हिंदू धर्मातील लहानशा मुलाला तुम्ही विचारा, त्यांना हनुमान चालीसा मुखपाठ आहे, त्या मुलांचं सांगावं लागत नाही. आणि आपल्याला जर प्रचार प्रसार करायचा असेल तर आपल्या मुलांना घडवणं गरजेचं आहे की जेणेकरून पुढची पिढी हे घडल्या जाईल आणि धर्माचा प्रचार आणि प्रसार जोमाने केला जाईल. त्याचप्रमाणे तिसरं आहे धार्मिक तसेच शास्त्रीय विषयासाठी शाळा आणि महाविद्यालये निर्माण करणे. आपण बघतो शाळा आपल्या आहेत का? क्वचित क्वचित आहे, कुठे कुठे आहेत का आपल्या शाळा? कॉलेज आहेत का आपले? कॉलेज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या प्रगतीसाठी, शिक्षणासाठी बाबासाहेबांनी बांधलेले आहे आपल्यासाठी. परंतु त्यानंतर आपण कुठे बांधले का कॉलेज, शाळा? तर शाळेच्या माध्यमातून मुलांची प्रगती होते हे खरं असलं तरी आजकाल शाळेमध्ये काय शिकवलं जातं? संपूर्ण हिंदू संस्कृती शिकवल्या जाते शाळेमध्ये. मुलांना स्तोत्र शिकवल्या जातात, मुलांना जे काही देवी देवतांचे स्तोत्र आहेत ते शिकवले जातात. त्याचप्रमाणे आपले ते सण येतात, काय म्हणतात ते रंग, ते काय गोकुळाष्टमी, त्यावेळेला आमच्याच मुलांना राधा आणि कृष्ण बनवल्या जातं आणि त्यांच्या मनावर हिंदू धर्माचा पगडा जास्त असतो आणि त्यांना माहिती आहे की लहान वयात जे संस्कार घातले मुलांना ते संस्कार फिट होतात कम्प्युटर सारखे, आहे की नाही? आणि म्हणून आपण आपल्या मुलांना घरी घेणं गरजेचं आहे, शिकवणं गरजेचं आहे. पण त्यानंतर आपली जी संस्कृती आहे ती बौद्ध संस्कृती आहे आणि बौद्धांचे आचार विचार, संस्कार आणि संस्कृती काय आहे हे आई वडिलांनी मुलांना शिकवलं पाहिजे.
खऱ्या अर्थाने मुलांना शिकवण्यासाठी आई वडिलांनी शिकलं पाहिजे आधी, बरोबर की नाही? आई वडिलांनी जर धम्म अनुसरला, आई वडिलांनी जर धम्माचं आचरण केलं, आई वडिलांनी जर गाथा पाठ केल्या तरच ते मुलांना शिकवू शकतील. जर आई वडील नाही शिकले तर मुलांना काय शिकवणार? मग त्यांना म्हणाले घे पुस्तक वाच आणि बस तिथे. असं होत नाही. आपण लक्ष घालून मुलांना घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, केला पाहिजे नाही करायलाच पाहिजे, कारण पुढचं भविष्य आपल्या धोक्यात आहे. आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने काय करायचंय, धार्मिक तसेच शास्त्रीय विषयासाठी शाळा आणि महाविद्यालय निर्माण करणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे संस्थेने बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून ठेवलेलं आहे, या देशामध्ये दूरदृष्टीची व्यक्ती एकच आणि ती म्हणजे बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे 22 प्रतिज्ञा आपण घरी घेतो का? कोण घेते बरं? 22 प्रतिज्ञा का घेत नाही? मुलांना का सांगायचे नाही? घ्यायला पाहिजे ना. आपण घेत नाही तर मुलांना कसं माहिती पडणार? ती आपली आचारसंहिता आहे. हे प्रत्येक बौद्धाचं कर्तव्य आहे आणि ते करणं गरजेचं आहे. तरच आपण प्रचार प्रसार करू शकतो. आणि आज आपल्या शाळा असत्या, महाविद्यालय असते तर आपल्याला दुसऱ्याच्या शाळेत घालायची गरज भासली नसती. असतील कुठे पण फार क्वचित, पण सहसा आपले कॉलेज आणि शाळा नाहीतच. आणि जे आहे त्याच्यात सुद्धा अदर कास्टचे लोक जास्त काय घेतात, ॲडमिशन घेतात, शिकतात, मोठे होतात. आणि म्हणून त्यानंतर अनाथ आश्रम, हॉस्पिटल आणि स्वास्थ्य केंद्र निर्माण करणे. ABCD असे हे टाका, क्रमांक टाका. डी अनाथ आश्रम, हॉस्पिटल आणि स्वास्थ्य केंद्र निर्माण करणे. आज हॉस्पिटलमध्ये साधं सर्दी खोकला जरी झाला तरी भरपूर पैसे डॉक्टर उकळतात. आणि काही मोजके आपले समाजाचे जे डॉक्टर आहेत त्यांना जर जाणीव असेल तर ते सांगतात आपल्याला की बाबा असं करू नका, असं करा, इकडे या, आमच्याकडे या, औषधं घ्या आणि तुम्हाला एवढा काही मोठा रोग झालेला नाही आहे, त्याचं म्हणजे एवढं काही चिंता करण्याची गरज नाही. तर आपली जर हॉस्पिटल असेल, आपले जर स्वास्थ्य केंद्र असेल, छोटे छोटे का होईना, पण आपण ते मुलांना जेव्हा आपण शिकवू, MBBS आहे, BHMS आहे, BAMS आहे, असे जे कोर्स आहे ते मुलांना दिले पाहिजे, शिकवलं पाहिजे. आपल्या एरियात म्हणा, दुसऱ्या एरियात म्हणा, एक छोटंसं आपण काय टाकू शकतो, आपलं डिस्पेन्सरी छोटंसं आपण नाही का आपण जातो डॉक्टरांकडे, तर आपल्या मुलांना सुद्धा आपण शिकवलं पाहिजे.
सगळ्यात मोठं पद आहे संघटक पद जे आहे ना, मला काय हो संघटक दिलं, लोक म्हणतात संघटक पदाचा अर्थ होते संघटकम का संघटनात्मक काम करणे, म्हणजे प्रत्येक शाखेमध्ये जाणं, तिथं सांगणं भारतीय बौद्ध माझी शाखा तुम्हाला स्थापन करायची आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला स्वाभिमान शिकवला, बाबासाहेब आंबेडकरांनी आम्ही माणसं असून माणसासारखं बोलत नव्हतो ते बोलायला शिकवलं. हे संघटकाचं काम आहे. आणि मग त्यांनी गेले, मग त्या अध्यक्षाकडे जायचं आणि अध्यक्षाला सांगायचं, सर या या शाखेमध्ये मी गेलो होतो, 15 लोक त्या ठिकाणी जमा केले आहेत. मग त्या दोघांना घेऊन जायचं आणि त्या ठिकाणी आपल्याला काय करायचे, शाखा स्थापन. मग मला सांगा, संघटक मोठा आहे का नाही, का अध्यक्ष मोठा आहे? संघटकच मोठं पद आहे, कारण तो संघटना बांधणी करतो ना, म्हणजे ते मोठं काम आहे. आम्ही काय करणार, फक्त जाणार तिथं, हा चला नाव द्या आणि झालं, हे अध्यक्ष, सरचिटणीस, कोषाध्यक्ष. पण खरं काम संघटकाचा, तिथं जातोय तो माणूस सगळ्यांना समजून सांगतो, महिला कार्यकर्त्याला समजून सांगतो, आहे का नाही? आणि त्याच्यानंतर मग आपण त्या ठिकाणी शाखा बांधतो. तर पहिल्या प्रथम बघा, आमचा कार्यकर्ता कसा असला पाहिजे, सीलवान असला पाहिजे. लिहून घ्या, कार्यकर्ता कसा असला पाहिजे, सीलवान असला पाहिजे. मी त्यांचं विश्लेषण करतो. कार्यकर्ता सीलवान असला पाहिजे, त्याच्यानंतर निर्व्यसनी असला पाहिजे, प्रज्ञावान असला पाहिजे, विनयशील असला पाहिजे, त्यागी असला पाहिजे, स्वाभिमानी असला पाहिजे, स्वाभिमानी असला पाहिजे, अंधश्रद्धा मुक्त असला पाहिजे. ताईंनी सांगितलं 9 दिवसाच्या 9 साड्या. अंधश्रद्धा मुक्त असला पाहिजे, संयमी असला पाहिजे, संयमी असला पाहिजे. त्याचबरोबर अहंभाव म्हणजे अहमपणा, मीपणा नसला पाहिजे, उत्साही असला पाहिजे, हालचाल त्याच्या उत्साही असला पाहिजे, उत्साही असला पाहिजे, शिस्तीचं पालन करणार असला पाहिजे, अनुशासन, आणि प्रबोधन करणारा पाहिजे.
एवढं छान कार्यकर्ता शिबिर झालं आणि आमच्या शाखेतून एखादी तरी आम्ही जिल्ह्यावर उपासिका देणार म्हणजे देणार.
हे शिबिर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये खूप सुंदर झालेलं आहे. त्याचा आनंद आपण सर्वांनी घेतलेला आहे. कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेऊन हे शिबिर या ठिकाणी सक्सेस केलं आणि आजचे दानदाते आमचे मित्र ज्यांनी भोजनदान दिलं ते अंकुशजी कांबळे साहेब यांचे मनापासून स्वागत. आणि सर्वजण आपण तन मनन धनाने वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. आपण यानंतर शरणागती घेऊन आजच्या कार्यक्रमाची सांगता करूया. सर्व एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. namobudhay.